Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym, cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
बाजार होणार नाही.
उद्याचा बाजार
बाजार होणार नाही.
सिटीमध्ये कोणतीही दुकाने कोणतेही काही चालू राहणार नाही. उद्याचा दिवस हा पूर्णपणे दिवस बंद म्हणजे बंद.
मध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात पोलिसांकडून होणारी दिरंगाई याबाबत गडहिंग्लजकरांनी आवाज उठवलेला आहे.
बंदमध्ये तुम्ही सगळ्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा आणि गडहिंग्लज शहर संपूर्णपणे बंद करावं.
फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. गडहिंग्लज मधील महिला, सर्व नागरिकांना, सर्व तरुणांना, सर्व पुरुषांना मी आवाहन करतो, उद्या नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज या चौकातून, भडगाव रस्त्याच्या चौकातून मोठ्या प्रमाणात आपण जमून ही निषेध रॅली काढूया आणि या अल्पवयीन मुलीला न्याय देण्यासाठी पुढे येऊया.
मुख्य आरोपीला जर तात्काळ अटक केले गेले नाही तर गडहिंग्लजकर शांत बसणार नाहीत, असे स्पष्टपणे गडहिंग्लजकरांनी आज सांगितलेले आहे.
बंद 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 बंद.
उद्या रविवारी आठवडी बाजारासह संपूर्ण बाजारपेठ बंद करण्यात येणार आहे.
हा पूर्ण दिवसाचा बंद राहील. बंद बंद
बंद आहे, बंद आहे.
लवकरात लवकर जर आरोपीला कैद केले गेले नाही तर हा बंद बेमुदत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
गडहिंग्लज बंद. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
पोलिसांकडून योग्य न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत गडहिंग्लज बंद ठेवणार आहे असं म्हणत या युवकांनी आज गडहिंग्लजमध्ये बाईक रॅली करली.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, अटक करा, अटक करा, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
गडहिंग्लज शहरासह पूर्ण गडहिंग्लज तालुका उद्या बंद ठेवण्याचं आवाहन या युवकांनी सर्वांना केलेलं आहे.
बंद आहे. उद्या गडहिंग्लज बंद बंद आहे. उद्या गडहिंग्लज बंद आहे. गडहिंग्लज बंद आहे. उद्या गडहिंग्लज बंद करा. उद्या गडहिंग्लज बंद करा.
उद्या सकाळी नऊ वाजता या मुलीला न्याय मिळवण्यासाठी सर्व गडहिंग्लजकरांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी जमून त्या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सर्वांनी या मोर्चामध्ये आणि बंदमध्ये सहभागी होऊन या मुलीला न्याय मिळवून द्यायचाच आहे, पण त्याचबरोबर तिच्या कुटुंबियांना एक मानसिक आधाराची आवश्यकता आहे आणि तो देणे हे आपलं परम कर्तव्य आहे.
बंद करा, बंद करा गडहिंग्लज बंद.
देशात कुठेही अशा प्रकारची घटना घडली की गडहिंग्लजकर लगेचच कॅन्डल मार्च काढतात, निषेध मोर्चा काढतात. पण आज हा वनवा आपल्या दारापर्यंत आलेला आहे. त्यासाठी यामध्ये सर्वांनी सहभागी होणं हे आपलं परम कर्तव्य आहे. त्यामुळे सर्वांनी या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन या युवकांकडून आज करण्यात आलं.
आवाज कुणाचा?
अरे फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या. या नराधमांना फाशीची शिक्षा, या नराधमांना फाशीची शिक्षा उद्या बंद बंद बंद. गडहिंग्लज उद्या बंद.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. जागे व्हा, जागे व्हा. मनमानी मनमानी प्रशासनाचा.
पोलीस पोलीस निरीक्षकचा, पोलीस निरीक्षकचा, पोलीस निरीक्षकचा, पोलीस निरीक्षकचा.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.